बागलाण सटाण्यात विनापरवाना सावकारांवर पोलिसांचा मोठा crackdown, 8 जण अटकेत, अनेकांवर गुन्हा दाखल. अटकेतील सावकारांना 4 दिवसाची पोलीस कोठडी. सटाणा शहर आणि बागलाण तालुक्यात बेकायदेशीर सावकारकीचा सुळसुळाट वाढत असताना सटाणा पोलिसांनी मोठी कारवाई करत 12हून अधिक खासगी सावकारांवर गुन्हे दाखल केले असून 8 जणांना अटक केली आहे. अटकेत असलेल्या सावकारांना 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. या कारवाईमुळे सावकारकी करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की 15 फेब्रुवारी रोजी सटाणा शहरातील मुख्य महामार्गावरील एका लॉजमध्ये दहाणे गावातील सलून व्यावसायिक जनार्दन विजय महाले वय 25 यांनी आत्महत्या केली होती. त्यांनी मृत्यूपूर्वी स्वतःच्या आवाजात एक रेकॉर्डिंग करून ठेवली होती की ज्या सावकारांचे पैसे न फेडल्यास किंवा लेट झाल्यास त्या सावकारांकडून कसा त्रास व धमक्या दिल्या जात होत्या. माझ्या आत्महत्येला कोण कोण जबाबदार आहेत त्यांची नावे घेत जनार्दन महाले याने तसेच रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे. महाले याच्या आत्महत्येच्या घटनेनंतर पोलिसांनी जनार्दन यांच्या मोबाईलचा कसून तपास केला असता काही सावकारांची नावे आणि त्यांच्याकडून होणाऱ्या मानसिक छळाची माहिती समोर आली. यानंतर 12 खासगी सावकारांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यातील 8 जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात काही महिलांचाही समावेश आहे. बेकायदेशीर सावकारांकडून त्रास होत असलेल्या नागरिकांनी पुढे येऊन तक्रार द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवली जातील असे आवाहन सटाणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केले आहे. सटाणा शहर व बागलाण तालुक्यात खासगी सावकारांकडून होणाऱ्या आर्थिक आणि मानसिक छळामुळे अनेक कुटुंबे अडचणीत येत आहेत. पोलिसांच्या या कारवाईनंतर अनेक पीडित पुढे येण्याची शक्यता असून येत्या काळात आणखी मोठ्या कारवाया होऊ शकतात. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.
15 फेब्रुवारी 2025 रोजी आविष्कार लॉज सटाणा या ठिकाणी एका मुलानं, तरुण युवकानं गळफास लावून घेऊन आत्महत्या केली होती. त्या आत्महत्येच्या चौकशीच्या दरम्यान असे त्या ठिकाणी आत्महत्या केलेल्या ठिकाणी त्या मुलाचा एक मोबाईल मिळून आला होता. आत्महत्या केल्यानंतर आम्ही चौकशी करत असताना त्या मोबाईलमध्ये त्या मयत मुलानं त्याच्या स्वतःच्या आवाजामध्ये एक रेकॉर्डिंग केल्याचे आढळून आले. त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांना ज्या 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 सावकारांनी पैशाच्या वरून त्याला त्रास दिला, त्याला मानसिक त्रास दिला, त्याला परेशान केलं. गेले 2 वर्ष हा प्रकार चालू होता. त्याच्या घरच्याला परेशान केलं. हे सगळं परेशान करण्याचं चालू असल्यामुळं तो मुलगा खूप असा पॅनिक झाला होता. मग आणि त्याला त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्टपणे श्री चेतन श्रावण ठाकरे राणा दराणे, गणेश श्रावण ठाकरे त्याचा भाऊ दराणे, गणेश ठाकरे श्रावण ठाकरेची आई आणि अरुण अशोक मांडवडे पिंपळदर, सविता मांडवडे पिंपळदर त्याची बहीण आहे ती, पांडुरंग पांडुबापू पवार पिंपळदर, देवाजी गवळी नवेगाव, किरण खैरनार सटाणा, पप्पू राजाराम पाकळे सटाणा, भैया राजाराम पाकळे भाऊभाऊ आहेत दोघे सटाणा, माळू पाकळे सटाणा, परशुराम पाकळे सटाणा असे दराणे, पिंपळदर व सटाण्यातील लोकांनी एकूण 12 लोक आहेत. या 12 लोकांनी त्याला मरणासाठी प्रवृत्त केलं. त्याच्या आत्महत्येस हे सर्वजण जबाबदार असल्याबाबत क्लिपमध्ये असून त्या आधारे आणि चौकशी झाले. चौकशीवरून आम्ही काल सटाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत त्याचबरोबर सावकारी अधिनियम कलम 35 प्रमाणे सुद्धा यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. माझी सटाणा शहर व सटाणा तालुक्यातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की यावरील जे 12-14 लोक आहेत त्यापैकी 8 लोकांना आम्ही अटक केलेले आहे. हे सर्वजण सावकार आहेत असल्याचे आढळून आलेले आहे आणि या सावकारांच्याकडून ज्या ज्या लोकांनी जे जे लोक पीडित आहेत, ज्या लोकांना तर मानसिक त्रास दिलेला आहे किंवा सावकारकीच्या पैशावरून वाद केलेला आहे, भांडण केलेलं आहे, त्या सर्व लोकांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क करावा. त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि या सावकारांना संपूर्ण धडा शिकवला जाईल. समाजातील वाईट प्रवृत्ती आहेत त्याचा नष्ट होणे गरजेचे आहे. होळीच्या निमित्तानं या दुष्ट प्रवृत्ती आपण नाश करूया. कृपया आपल्याशी या 12 लोकांनी, त्याचबरोबर इतर काही सावकार लोक असतील ज्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे तर त्याबाबत आपण सटाणा पोलीस ठाण्याशी संपर्क करावा. जय हिंद.